नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गुढीपाडव्याच्या निमित्तानं आज मी तुमच्याशी कडुलिंबाच्या चटणीची रेसिपी शेअर करणार आहे. तर कडुलिंब हा शीतल असतो, त्याचबरोबर पित्तनाशक आहे, पोटातली आग कमी करणारा आहे, मूत्ररोग, मळमळ, त्वचा विकार हे सगळं कमी करणारा, त्याच्यावरती रामबाण उपाय असा कडुलिंबाची पानं किंवा कडुलिंब आहे. तर लहान असताना आजी आई मागे लागायच्या की नाही नाही, तुम्ही आज गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पानं किंवा कडुलिंबाची चटणी खाल्लीच पाहिजे किंवा कडुलिंबाच्या गोळ्या तयार करायच्या, ते खाल्लंच पाहिजे असं मागे लागायचं. पण ते कडू असतं ऑलरेडी, त्याचा गुणधर्म जो कडू आहे त्याच्यामुळे ते खायची कधी इच्छा व्हायची नाही. पण आजी नेहमी सांगायची, आजच्या गुढीपाडव्याच्या दिवशी जर तुम्ही कडुलिंब जर खाल्ला तर तुम्ही पूर्ण वर्षभर निरोगी राहाल, तुमचं आरोग्य उत्तम राहील, तुम्हाला जे आजारपण येणार आहे ते कमी होण्याचं प्रमाण नक्कीच वाढेल. तर असा गुणकारी असणारा कडुलिंब, त्याची चटणी आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं प्रत्येक घराघरामध्ये केली जाते आणि प्रसाद म्हणून एक चमचाभर तर खाल्ली जाते. तर त्याचीच रेसिपी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन रेसिपीसाठी मला सपोर्ट करा. चला तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
कडुलिंबाची चटणी करण्यासाठी किंवा चाटण करण्यासाठी इकडे 15 ते 16 कडुलिंबाची कोवळी पानं घेतलेली आहेत. त्याचबरोबर त्याची फुलं जी असतात ती पण घेतलेली आहेत. पाव टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत, साधारण 1 ते 1.5 चमचा गूळ घेतलेला आहे, साधारण 1-1.5 चमचा चिंचेचा कोळ घेतलेला आहे, पाव टेबलस्पून ओवा घेतलेले आहेत, 5 ते 7 मिरे घेतलेले आहेत, त्यानंतर हिंग घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिरे, ओवा आणि जिरे आहे ते थोडंसं भाजून घ्यायचे आहेत. लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये जिरे घेते, ओवा आणि मिरे. अगदी थोडंसं कच्चेपणा जाईपर्यंतच फक्त गरम करून घ्यायचे आपल्याला हे तिन्ही इन्ग्रेडियंट्स. ओवा पोटात गॅस झाले तर उपयोगाचा आहे, जिरा पित्तनाशक आहे आणि मिऱ्यांमुळे चांगली चव येते चटणीला. मिरेही तसे औषधे आहेत. ते इकडे आपले हे गरम झालेले आहेत, कच्चेपणा याचा कमी झालेला आहे आणि आता आपण हे चटणीसाठी असेच वापरूया. मिक्सरचं चटणीचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा कडुलिंबाची पानं घ्यायची आहेत, फुलं घ्यायची आहेत, हिंग घालायचं आहे, हे आपण भाजून घेतलेले मिरे, जिरे आणि ओवा घालायचा आहे.
गूळ घालायचा आहे. गूळ थोडासा जास्त घेतलेला आहे कारण कडुलिंब हा खूप जास्त कडूच असतो, त्यामुळे गूळ जास्त घ्यायचा आहे थोडासा. गुळाच्या ऐवजी तुम्ही मध पण घालू शकता. आम्ही इकडे साखर घातलेली नाही आहे, तर साखरेच्या ऐवजी गूळ घालायचा आहे आणि त्याच्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी आंबट गोड अशी चव येण्यासाठी इकडे चिंचेचा कोळ घालायचा आहे आणि ही चटणी आपण मिक्सरवरून बारीक करून घ्यायची आहे. आणि इकडे बघू शकता आपली इकडे कडुलिंबाची चटणी तयार झालेली आहे. अगदी थोडी थोडी सगळ्यांनी घरातल्यांनी प्रसाद म्हणून गुढीपाडव्या दिवशी खायची असते.
आणि इकडे आपली कडुलिंबाची चटणी तयार झालेली आहे. आणि याच गुढीपाडव्याच्या दिवशी एक चमचा चमचाभर तर सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचे आहे. असं म्हटलं जातं की ही चटणी कडुलिंब जर गुढीपाडव्या दिवशी एक दिवस जरी खाल्ला तर तुमचं आरोग्य पूर्ण वर्षभर चांगलं राहतं. तर तुम्ही नक्की ही चटणी ट्राय करा आणि करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.